शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीत असलेल्या 60 क्रमांकाच्या दुकानाचे शटर वाकवून अज्ञात चोरट्याने आत प्रवेश केला. दुकानातील ड्रॉवरमध्ये असलेली 24,053 रुपयांची नगदी रक्कम चोरी करून पसार झाला. या घटनेवर गाडगेनगर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हे दाखल करून चौकशीला सुरुवात केली आहे.
अमरावती शहरामध्ये गेल्या काही दिवसांत घरफोडीच्या घटना सतत वाढत असल्याचे दिसून येत आहे. अशातच चोरीसह घरफोडीच्या तक्रारी अनेक पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या तक्रारीवरून स्पष्ट होत आहे. अशीच एक घटना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दुकानात 22 जूनच्या दिवशी घडली. येथे असलेल्या दुकान क्रमांक 6चे मालक रामनगर येथे राहणारे फिर्यादी भुजंग लक्ष्मणराव डोईफोडे वय 52 यांनी आपले दुकान बंद करून घरी गेले होते. अशातच अज्ञात इसमाने दुकानाचे शटर वाकवून दुकानात प्रवेश केला. दुकानातील ड्रॉवर फोडून त्यामधील 24,053 रुपये काढून तो पसार झाला. यात फिर्यादी भुजंग लक्ष्मणराव डोईफोडे यांनी गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत 24 जूनला तक्रार नोंदवली. या तक्रारी अंतर्गत गाडगेनगर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध कलम 454, 456, 380 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणात आता गाडगेनगर पोलीस आरोपीचा शोध घेण्यास लागले आहे.